श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत.
अध्याय 44. स्वर्ण पीठापूर आणि श्रीपादांचे दिव्य रहस्य. श्री स्वर्णपीठापूरचे वर्णन. श्री भास्कर पंडितांनी आम्हाला विनंती केली की त्या रात्रीही त्यांच्या घरीच त्यांचे आदरातिथ्य स्वीकारावे आणि श्रीपादांचे दिव्यचरित्र श्रवण करावे. दुसऱ्या दिवशी आम्ही स्नानसंध्यादी नित्यकर्मे आटोपून श्री त्रिपुरांतकेश्वराच्या दर्शनासाठी मंदिरात गेलो. त्याच मंदिरात भास्कर पंडितांनी श्रीपादांविषयी सांगण्यास सुरुवात केली. श्रीपादांचे जन्मस्थान. मुलांनो, श्रीपाद प्रभू हे साक्षात शिवस्वरूप आहेत. ते पीठापुरात अंतर्धान पाहून काशी नगरीत पोहोचले. त्यांनी गंगा नदीत स्नान केले. त्यांनी श्री पीठापुरात अवतार घेतल्यामुळे पृथ्वीतत्वाला पुढे जाण्यासाठी चेतना मिळाली. त्यामुळे पीठापुरात ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला तिथली भूमी चैतन्यमय झाली. म्हणूनच भविष्यात काही शतकांनंतर तेथे स्थापन होणाऱ्या त्यांच्या महासंस्थानात त्यांच्या दिव्य पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. तेथील भूमी जागृत होऊन हळूहळू संपूर्ण भूमंडलाला जागृत करत आहे. या जागृत झालेल्या प्रदेशातील लोक त्यांच्या दिव्य आकर्षण शक्तीमुळे पीठापुराकडे खेचले जातील. म्हणून त्यांनी केलेला पृथ्वीतत्व यज्ञ पीठापुरातून सुरू झाला आहे, हे आपण समजून घेतले पाहिजे. ते ज्या ज्या प्रदेशात फिरले किंवा फिरतील ते सर्व प्रदेश नकळतपणे जागृत होतील. त्या प्रदेशात पाऊल ठेवणारे निश्चितपणे त्या दैवी शक्तीमुळे आकर्षित होतील. शिवाय प्रत्येक माणसामध्ये पृथ्वीतत्व आहे. यात शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध यांचा समावेश असतो. त्यामुळे योगदृष्टीने विचार केल्यास ज्यांच्या शरीरातील पृथ्वीतत्व त्यांच्या दिव्यकृपेमुळे जागृत होते ते निश्चितपणे पीठापुराकडे आकर्षित होतात. तेव्हा मी असा प्रश्न विचारला,
आर्य, जगातील ज्या लोकांच्या शरीरातील पृथ्वीतत्व जागृत झाले आहे ते भौतिक रूपात पीठापूरला येऊ शकतील का? स्वर्ण पीठापूरची महिमा. ते मंद हसले. तू विचारलेला प्रश्न योग्यच आहे. जसे भौतिक पीठापूर आहे तसेच स्वर्णपीठापूरही आहे. भौतिक पीठापूर जेवढा क्षेत्रात पसरलेले आहे तेवढाच क्षेत्रात स्वर्णपीठापूर विस्तारलेले असेल. स्वर्णपीठापूर केवळ चैतन्याने बनलेले आहे. जेव्हा साधकामध्ये त्या चैतन्याशी संबंधित पदार्थ निर्माण होतो तेव्हा तो स्वर्णपीठापूरचा रहिवासी बनतो. त्या स्वर्णपीठापुरात चैतन्याने बनलेले हजारो महाल आहेत. योगी आणि महापुरुष त्या स्वर्णपीठापुरात निवास करून महानंदात राहतात, पण ते या चर्मचक्षूंना दिसत नाही. स्वर्णपीठापूर केवळ ज्ञानचक्षूंना आणि योगचक्षूंनाच दिसू शकते. काशीचे विशेष आणि पंचक्रोशी यात्रा. त्याचप्रमाणे स्वर्णकाशी नावाचे एक स्थान आहे. भौतिक काशीनगरी जेवढी पसरलेली आहे तेवढ्याच क्षेत्रात चैतन्यमय पदार्थाने बनलेली स्वर्णकाशी आहे.
म्हणूनच असे म्हटले आहे की काशी यात्राम गमिष्यामी तत्रैव निवसाम्यहम इति ब्रुवाणः सततम काशीवासफलम लभेत. म्हणजे मी काशीला जात आहे आणि तिथेच राहीन असे सतत म्हणणाऱ्याला काशीवासाचे फळ मिळते. स्वर्णकाशीमध्ये कोणत्याही मानवाच्या चैतन्याला निवास करण्यासाठी आणि कृपा प्राप्त करण्यासाठी काशी विश्वेश्वराला नेहमी मनात ठेवावे लागते. यात न समजण्यासारखे काय आहे? तुझ्या अन्नमय कोशासाठी भौतिक पीठापूर आणि भौतिक काशी आहे. तसेच प्राणमय कोशासाठी प्राणमय पीठापूर आणि प्राणमय काशी आहे. मनोमय कोशासाठी मनोमय पीठापूर आणि मनोमय काशी आहे. विज्ञानमय पीठापूर आणि विज्ञानमय काशी आहे. आनंदमय कोशासाठी आनंदमय पीठापूर आणि आनंदमय काशी आहे. या आनंदमय पीठापूरलाच मी स्वर्ण पीठापूर म्हणतो आणि या आनंदमय काशीलाच मी स्वर्ण काशी म्हणतो. तेव्हा मी म्हणालो, महाशय, मी अल्पज्ञानी आहे, कृपा करून मला हा विषय समजावून सांगा. काही लोक म्हणतात की काशीमध्ये पंचक्रोशी यात्रा केल्याने मोठे फळ मिळते, ते काय आहे? भास्कर पंडित म्हणाले, मुलांनो, पंचक्रोशी यात्रा ही केवळ भौतिक यात्रा आहे. खरे तर आपल्या चैतन्याने अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय या पाच कोशांची यात्रा करायची असते. हेच त्यातील गूढ दैवरहस्य आहे. श्रीपादांच्या कृपेने साधकांना पंचकोश यात्रा करण्याची शक्ती मिळते. म्हणूनच त्यांनी पंचमहाभूतांशी संबंधित पंचमहायज्ञ त्यांच्या योगशक्तीने संपन्न केले. या पंचमहायज्ञांचे प्रतीक म्हणून त्यांनी कुरुमगरजवळील पंचदेव पहाड येथे दरबार भरवला. दैवरहस्य केवळ अनुष्ठान करणाऱ्यांना आणि योगदृष्टी असणाऱ्यांनाच समजतात. सामान्य माणसांना ते अजिबात कळत नाहीत. श्रीपाद प्रभूंनी काशीत गंगा स्नान केले तेव्हा गंगामाता प्रगट झाली आणि तिने त्यांना दररोज गंगेत स्नान करण्याची विनंती केली. श्रीपाद प्रभूंनी गंगामातेला वचन दिले की ते दररोज काशीत गंगा स्नान करतील. गंगामातेचे चैतन्यसुद्धा याचप्रमाणे अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय या पाच कोशांमध्ये असते. तेव्हा मी म्हणालो,
महाशय, गंगा माता तर जलस्वरूप आहे, तिला पाच कोश कसे असू शकतात? मला हे समजत नाहीये. भास्कर पंडित हसून म्हणाले, मुलांनो, देवता मंत्रस्वरूप असतात, ते भौतिक रूपात नसतात. मंत्र म्हणजे शब्दब्रह्माची शक्तिरूपे. गंगामाता म्हणजे शक्तिरूपात चैतन्यरूप असलेली देवता. ती भौतिक रूपातील गंगा नदीशी तादात्म्य पावलेली अभिमानी देवता आहे. एकदा एक संन्यासी कुक्कुटेश्वर मंदिरात आले. तेव्हा श्रीपाद प्रभू लहान होते. नरसिंहवर्मा आणि व्यंकटप्पया श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन घोडागाडीतून कुक्कुटेश्वर मंदिरात आले होते. ते संन्यासी स्वयंभू दत्ताच्या मंदिरात ध्यानावस्थेत बसले होते. श्रीपाद प्रभू अचानक श्रेष्ठींना म्हणाले, आजोबा, या मासळीवाल्याला इथे का येऊ दिलेत? नरसिंहवर्मा हळूच म्हणाले, बाळा, असे बोलू नये, ती संन्यासी आहेत, रागावले तर शाप देतील. श्रीपाद म्हणाले, मासळीवाल्यालाही राग येतो का? ज्याला माशांचा वास येतो आणि जो मासे खातो त्या मासळीवाल्याला संन्यासी म्हणावे का?
श्रीपाद प्रभू लोकांना दिवचण्याचा स्वभाव असलेले होते. संन्याशाने डोळे उघडले. त्याला जाणवले की त्याच्या संपूर्ण शरीरातून माशांचा वास येत आहे. तो खरा संन्यासी होता. त्याने श्रीपादांकडे पाहिले. तो मनातल्या मनात विचार करत होता की श्री भगवंताचा मत्स्यावतार म्हणजे काय, याचा काही यौगिक अर्थ आहे का? तेवढ्यात श्रीपाद म्हणाले, स्वामी, तुमच्या कमंडलूमध्येही लहान लहान मासे आहेत. बघा, ते किती आनंदाने इकडे तिकडे फिरत आहेत. संन्याशावर विशेष कृपा. संन्याशाला हे सर्व गोंधळात टाकणारे होते. श्रीपाद प्रभूंनी संन्याशाच्या डोळ्यांत तीव्रतेने पाहिले तेव्हा तो संन्यासी अंतर्मुख झाला. त्याला योगदृष्टी प्राप्त झाली आणि त्याने पाहिले की त्याच्या शरीरातील रक्तवाहिन्यांमध्ये आणि विविध द्रव्यांमध्ये लहान लहान कण आहेत, जे हुबेहूब माशांच्या आकाराचे आहेत. त्याला समजले की हेच लहान कण शरीरात अनेक प्रकारच्या अनुभूती निर्माण करत आहेत. नाकाला गंधाची जाणीव करून देणारे हे लहान कणसुद्धा माशांच्याच आकाराचे आहेत हे त्याने ओळखले. त्याचप्रमाणे चव ओळखणारे लहान कणसुद्धा माशांच्याच आकाराचे असल्याचे त्याने पाहिले. अरे वा, मत्स्यावतार प्रक्रिया म्हणजे ही आहे का, असे त्याला आश्चर्य वाटले. मूलाधार चक्राजवळ असलेल्या वास ओळखणाऱ्या लहान कणांचे ज्ञान प्राप्त झाल्यास जगातील सर्व वासांवर नियंत्रण मिळवण्याची शक्ती प्राप्त होते हे त्याला समजले. तो बहिर्मुख होऊन मंद हसला. श्रीपाद प्रभूंनीही मंद हास्य केले. तो संन्यासी श्रीपादांच्या चरणांवर पडला. श्रीपादांनी त्याला आशीर्वाद दिला. तेव्हा त्या संन्याशाच्या शरीरातून सुगंध दरवळू लागला. पराशर महर्षींनी मत्स्यगंधीला योजनगंधी बनवण्याची योग प्रक्रिया हीच आहे हे त्या संन्याशाने ओळखले. पतिव्रता स्त्रियांच्या शरीरातून सुगंध दरवळतो, म्हणूनच त्यांना सुवासिनी असेही म्हणतात. शरीरातील सर्व अनुभूती सुगंधित झाल्यास भौतिक बदलही घडतात आणि भौतिकदृष्ट्याही सुगंध दरवळतो, हे श्रीपादांनी त्या संन्याशाला मौनपणे शिकवले. ते दिव्य विनोद करणारे होते ना? तेव्हा श्रीपाद म्हणाले, अरे, तुला मत्स्यावताराबद्दल समजले. दैवी प्रवृत्ती आणि आसुरी प्रवृत्ती या दोन्हींचा आधार कुर्मावतारच आहे. मंदार पर्वताला कासवावर ठेवून देवदानवांनी समुद्रमंथन केले. तो अंतर्मुख होऊन कासव जसे आपले शिर कवचात लपवते तसा महायोगी बनू शकतोस, किंवा बहिर्मुख होऊन सर्व दुर्गुण जमा करून राक्षस बनू शकतोस. जेव्हा तू बहिर्मुख होशील तेव्हा कोणीतरी तुझे शिर छेदेल आणि तू मरशील. मरायचे नसेल तर अंतर्मुख व्हायला हवे, योगाभ्यास करायला हवा, कर्मबंधनातून मुक्त व्हायला हवे. म्हणजे चैतन्यरूप असलेली देवता. त्याचप्रमाणे सूर्यदेव म्हणजे आकाशात दिसणाऱ्या सूर्य नावाच्या खगोलीय गोलाशी तादात्म्य पावलेले चैतन्यरूप देवता स्वरूप असा अर्थ होतो. हे धर्मसूक्ष्म आणि गूढ दिव्य रहस्य तू नीट ओळखायला हवे.
मानवांमध्ये जलतत्व असते. त्या जलतत्वाला शुद्ध करण्यासाठी त्यांनी जलयज्ञ करण्याचा संकल्प केला. त्यामुळे त्यांनी दररोज काशीत गंगा स्नान करण्याचे ठरवले.
या योग प्रक्रियेमुळे भौतिक रूपातील सर्व जलाशय पवित्र होतील. सर्व पवित्र नद्या आपली अशुद्धी घालवून पवित्र होतील. गंगादी महानद्या पापी माणसांच्या स्नानामुळे अपवित्र होतात. महापुरुष हे चैतन्य स्वरूप आणि पुण्यपुरुष असल्याने जेव्हा ते त्या नद्यांमध्ये स्नान करतात तेव्हा त्या नद्या पुन्हा पुण्यवान होतात. त्यांनी जलयज्ञ करण्यामागील गूढार्थ म्हणजे सजीवांच्या शरीरात रसस्वरूपात असलेल्या जलतत्वाला शुद्ध करणे. श्रीपाद श्रीवल्लभ सार्वभौम केवळ हस्तांदोलनाने करोडो ब्रह्मांडांची निर्मिती, रक्षण आणि लय करू शकणारे मूळ त्रिमूर्त्यात्मक दत्तप्रभू आहेत. त्यांनी त्रेतायुगात भारद्वाज महर्षींना दिलेल्या वचनानुसार भारद्वाज गोत्रात सावित्र काठक चयन केलेल्या पुण्यस्थळी पीठापुरात अवतार घेतला. महायोगी, महासिद्ध आणि महापुरुषांवर कृपा करून त्यांच्याद्वारे धर्मोद्धार करणे हा त्यांच्या अवताराचा उद्देश आहे. ते नृसिंह सरस्वती नावाने अवतार घेतील हे त्यांचे वचन अक्षरशः सत्य आहे. या दिव्य वचनावर शंका घेणारे आणि श्रीपाद अवताराची चेष्टा करणारे पिशाच्च जन्म घेतील आणि ती पिशाच्चे दुर्बळ आणि दुर्दैवी लोकांना झपाटतील आणि त्या पिशाच्चांना गंधर्व नगरात नृसिंह सरस्वती रूपात असताना मुक्ती प्रदान केली जाईल असे त्यांनी अनेकदा सांगितले आहे. त्यांच्या दिव्य वचनांवर शंका घेणारे रौरवादी नरकात जातील. तू लिहित असलेले श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत हे अक्षरशः सत्य ग्रंथ आहे. याचे अनेक भाषांमध्ये भाषांतर होईल. त्या महापवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले तरी विशेष फळ प्राप्त होईल. आपल्या चरित्रामृताचे भाषांतर करण्यासाठी योग्य व्यक्तीची निवड ते स्वतःच करतील आणि ग्रंथ भाषांतरित करताना अनुवादकावरही त्यांची विशेष कृपादृष्टी असेल. हा ग्रंथ देव्हाऱ्यात ठेवून त्याची पूजा केली तरी त्यांची कृपा लाभेल आणि कलियुगात या ग्रंथाच्या पारायणामुळे सर्व शुभ गोष्टी प्राप्त करणे शक्य होईल असे त्या महाप्रभूंनीच सांगितले आहे. म्हणून तू हा ग्रंथ लिहित आहेस हे फक्त एक निमित्त आहे. त्यांचे श्रीचरणच तुझ्याकडून हा ग्रंथ लिहून घेत आहेत. तेव्हा मी म्हणालो, महाशय, तुम्ही जे सांगत आहात ते अगदी योग्य आहे. मी पंडित नाही, शिवाय वेदवेदांतातील गोष्टी मला अजिबात माहीत नाहीत. या अल्पज्ञानी व्यक्तीकडून एवढे मोठे कार्य करून घेतले जात आहे याचे मला खूप आश्चर्य आणि आनंद होत आहे. त्यावर भास्कर पंडित म्हणाले, मुळात दत्तपद्धतीच तशी आहे. निषिद्ध पदार्थांनी रोग बरे करणे, अद्भुत कार्ये ज्यांना काहीच माहीत नाही त्यांच्याकडून करून घेणे, हा त्यांचा नित्य विनोद आहे, दिव्य विनोद आहे. तो त्यांचा स्वभाव आहे आणि ते त्यांच्या दिव्यशक्तीचे प्रतीकही आहे.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.